नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं मोसा चक्रीवादळ हे अतिशय तीव्र गतीने ओडिशा व आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये त्याने थैमान घातला आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासहित अनेक ठिकाणी पूर परिस्थिती व काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासहित जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. आता ह्या वादळाचा प्रभाव काही राज्याच्या भागांमध्ये होणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. ह्या चक्रीवादळामुळे राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाचा सुरुवात आपल्याला येत्या काही काळात होताना दिसणार आहे. खास करून या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याला सर्व मॉडेलांनी विदर्भाच्या काही भागांमध्ये दाखवला आहे. विदर्भाचे हे भाग कोणते आहे नेमकी हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहे. पण त्याच्या आधी बघायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाचा प्रभाव आपल्याला कमी प्रमाणात झालेला दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त अरबी समुद्रात जी चक्राकार स्थिती निर्माण होती तिचा प्रभाव हा विरुद्ध दिशेला निघून गेल्यामुळे राज्यातील उत्तरेकडील पावसाचा जोर हा मात्र कमी होणार आहे. परंतु विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर हा आपल्याला कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यात मात्र ढगाळ परिस्थिती ही 30 ऑक्टोबर रोजी सकाळपासून राहण्याची शक्यता आहे. त्याच्या व्यतिरिक्त पावसाचा जोर देखील वाढण्याची शक्यता आहे. आता नेमकी हे जिल्हे आहे कोणते, ह्या जिल्ह्यांना ह्या चक्रीवादळाचा प्रभाव मुख्यतः अधिक स्वरूपाचा असणार आहे. मुंबईच्या दक्षिणेकडील भागात एक मोठे पावसाचे क्षेत्र असून त्या पावसाच्या क्षेत्राचा काहीसा प्रभाव हा आपल्याला गुजरात व मुंबई आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पडताना दिसणार आहे. तर सध्या बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये आता हे चक्रीवादळ निघून गेल्याच्या नंतर कोणत्याही स्वरूपाचे मोठे चक्रीवादळ व कोणत्याही स्वरूपाची मोठी पावसाची परिस्थिती आपल्याला निर्माण झालेली दिसत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही, कारण की ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा मात्र काही फार प्रमाणात कमी झालेला आहे. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे चक्रीवादळ कोणत्या भागात पाऊस पडणार आहे तर हेच आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम GFS मॉडेलनुसार आपण पाहू शकता हे चक्रीवादळ अजून आपल्याला ओडिसा, त्याचबरोबर विदर्भाच्या काही भागांमध्ये, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण मात्र कमी आहे आणि गुजरातच्या काही भागांमध्ये आपल्याला GFS मॉडेलने पाऊस दाखवला आहे. परंतु जो विदर्भाचा भाग असणार आहे, खास करून चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, गडचिरोली ह्या ज्या परिसरांमध्ये या चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याला मुख्यतः जास्त प्रमाणात दिसत आहे. या ठिकाणी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासहित जोरदार स्वरूपाचा पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. नंतर आपण पाहू शकता 2 तारखेला ह्या पावसाचं प्रमाण मात्र आपल्याला उत्तर महाराष्ट्रात म्हणजे उत्तर भारतात निघून जाताना दिसत आहे. परंतु राज्यातील पावसाचा जोर मात्र आपल्याला येत्या काही काळात कमी होताना दिसेल. त्यासाठी आपल्याला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कोणत्याही स्वरूपाचे पावसाचे वातावरण दिसत नाहीये. केवळ आपल्याला मध्य प्रदेश, गुजरात या भागांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. आता आपण थोड्या व्हिडिओच्या शेवटला आपण जिल्हा व गावाचा देखील अंदाज घेणार आहे. आता ह्यो GFS मॉडेलचा आपण धावता आढावा घेतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी असं विचार करू नका की आमच्या भागाचा अंदाज सांगितला नाही. आता आपण केवळ ह्या चक्रीवादळाचा प्रभाव मुख्यतः कोणत्या भागात टार्गेट करते हे GFS मॉडेलच्या अंदाजानुसार दाखवायचा प्रयत्न करतोय. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र ह्या काही भागांना आपल्याला ह्या पावसाचा प्रभाव खास करून जास्त प्रमाणात दिसतोय. याच्या व्यतिरिक्त आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला ह्या पावसाचं प्रमाण हे कमी स्वरूपाचं दिसत आहे. परंतु पुन्हा 5 नोव्हेंबरच्या नंतर राज्यात पुन्हा पावसाची शक्यता आपल्याला ह्या मॉडेलने दाखवली आहे. परंतु GFS मॉडेलचा इतका अंदाज आपण म्हणजे फिक्स ठरत नाही, कारण की GFS मॉडेलपेक्षा आपण windy.com ह्या वेबसाईटचा अंदाज हा महत्त्वपूर्ण ठरत असतो. विदर्भात या पावसाचा जोर कमी राहील, परंतु पश्चिम महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर हा आपल्याला अधिक ह्या मॉडेलने दाखवला आहे. परंतु येत्या काही काळात जसा वातावरणात बदल होईल तसे आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करीतच राहू, जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या माहितीचा अंदाज संपूर्ण समजत जाईल. आता मात्र नंतर नंतर जो उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्याचा काही भाग असणार आहे ह्या भागातून मात्र पाऊस आपल्याला माघार घेताना दिसेल आणि 6, 7, 8 नोव्हेंबरपासून आपल्याला राज्यात थंडीचा प्रभाव जाणायला सुरुवात होईल. तर चला बघूया आता आपण 30 ऑक्टोबर रोजी कोणत्या भागात आपल्याला पावसाचा जोर हा अधिक दिसत आहे. विदर्भचा जो संपूर्ण भाग असणार आहे, गोंदिया, नागपूर, अमरावती, वाशिम, चंद्रपूर, त्याचबरोबर ह्या भागांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त भोपाळ, इंदोर ह्या भागांमध्ये म्हणजे जो मध्य प्रदेशचा भाग असणार आहे ह्या भागात मात्र पावसाचा जोर हा अधिक असण्याचा शक्यता आहे. आता नांदेड, वाशिम, जळगाव, अकोला, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरचा देखील काही भाग व लातूर, बीड, धाराशिवचा देखील काही भाग ह्या भागांमध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता ही दाट वर्तवली गेलेली आहे 30 तारखेरोजी. आता परंतु 30 तारखेच्या नंतर तुम्हाला सांगतो या पावसाचा जोर आपल्याला मात्र कमी होताना दिसेल. म्हणजे GFS model आणि ह्या मॉडेलचा अंदाज आपल्याला विरुद्ध दिसत आहे. दोन्ही मॉडेलचा अंदाज मात्र सेम नाही. 31 तारखेला ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा आपल्याला उत्तर भारतात निघून गेलेला दिसणार आहे. या चक्रीवादळाने मुख्यतः तुम्हाला सांगतो कर्नाटक, ओडिशा ह्या भागांमध्ये जास्त प्रभाव टाकला आहे. जर हे चक्रीवादळ त्याच तीव्र गतीने राज्यात आलं असतं तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पुन्हा अतिवृष्टीसारखा जोरदार स्वरूपाचे मोठाले पाऊस होण्याची शक्यता होती, परंतु हे संकट मात्र टळलं आहे. 1 तारखेपासून राज्यात पावसाचा जोर मात्र कमी होताना आपल्याला या मॉडेलने दाखवला आहे. आपल्याला केवळ फक्त 31 ऑक्टोबर रोजी फक्त आपल्याला काही ठिकाणी पावसाची हलकी ते मध्यम स्वरूपाची शक्यता राहील. याच्या व्यतिरिक्त 1 तारखेनंतर फक्त केवळ मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आता आपण हा अंदाज जसा सांगतोय हा संपूर्ण राज्याचा सांगितला आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणू नका का आमच्या भागात पाऊस होणार आहे का नाही होणार आहे. तुम्हाला सांगतो भाग बदलत, फक्त केवळ भाग बदलत. आता तुम्हाला सांगतो नांदेड, अकोला, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पंढरपूर, कोल्हापूर, सोलापूर आणि विदर्भाचा विचार करायला गेला अमरावती, गोंदिया आणि त्याचबरोबर इकडं पाहायला गेलं चंद्रपूर आणि वाशिम, आणि अकोला जो ह्यो काही पट्टा असणार आहे आणि नांदेडचा काही पट्टा, ह्या भागात तुम्हाला फक्त सांगतो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. याच्या व्यतिरिक्त राज्यात कोणत्याही स्वरूपाचे मोठाले पाऊस येत्या काळात दिसणार नाहीये. चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरात तयार झालं होतं, त्याचा धोका मात्र टळलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची नाहीये. त्याच्यामुळे इथून पुढे आपल्याला आता राज्यात पावसाचा जोर कमी होताना दिसेल. बंगालच्या उपसागरात कोणत्याही स्वरूपाचे पावसाचे वातावरण निर्माण होणार नाही. धन्यवाद.